समाजातील अठरा पगड जातीला बरोबर घेऊन काम करणारा एकमेव नेता म्हणजे सुरेश अण्णा. अडचण वैयक्तिक असो की सार्वजनिक, जसं की लष्कराचा जमीन संपादनाचा प्रश्न असेल, दुष्काळामध्ये महाराष्ट्रातली एक नंबरची छावणी असेल, अं, कोरोनासारखी महामारी असेल, नरभक्षक बिबट्याचा प्रश्न असेल, या सगळ्या गोष्टीत तत्परतेने लोक लोकांबरोबर असणारा एकमेव नेता म्हणजे सुरेश अण्णा.
कोणाची हवा आहे?
हवा सुरेश अण्णाचीच आहे आणि सुरेश अण्णाचं मी एक मतदार म्हणून अ, मतदान करणार, कारण की बाकीचे उमेदवार फक्त इलेक्शन लागल्यावर फॉर्म भरायलाच बाहेर निघतात. कुठल्या अडचणीत मला स्वतः कोरोना झालता, विळदघाटला मी ॲडमिट होतो, तर माझा तेवीस स्कोर असताना त्र्याहत्तर टक्के फुफ्फुस डॅमेज असताना अण्णांनी किंवा माझ्या मामाने ह्या दोन माणसांची मदत केली, ती कुठल्याही नेत्याने केली नाही.
आपल्या गावात कोणाची हवा आहे?
अं, लोक विधानसभेसाठी जरांगे पाटलाची हवा आहे, कारण अं, जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी पूर्ण लढत आहेत आणि जरांगे पाटलाच्या हवेमुळं हे गाव फक्त जरांगे पाटलाच्या म्हणण्यावर चालणार आहे.
कोणाला मतदान करायचं बाबा? कोणाला? धोंडे साहेबाला. का बरं?
खुशी आमची.
तुमची खुशी. साहेबाची काय?
शेजारी आमचं.
तुमच्या शेजारी आहेत का साहेब? म्हणून धोंडे साहेबाला. कोणाला मतदान करायचंय?
भीमराव धोंडे.
का बरं?
ते रस्ते बिस्ते आमच्या गावातले सारे त्यांनी व्यवस्थित केलेले आहेत. कधी बी कुणाच्या बी याला मदत करतात ते.
आणि अडीच जण कामाला येतात.
भीमराव धोंडेच.
येत नाही.
पाच रुपये अनुदान ते वीस दिवसात, महिन्याचं अनुदान वीस दिवसात टाकतात, दहा दिवसाचं ते खातेत. त्यामुळं शेतकरी वर्ग पूर्ण चिरडलेला आहे. ह्या वेळेस भाजपचा आणि भाजपच्या जे युतीमध्ये आहेत त्यांचा याच्यात सुपडा साफ होईल आणि आमचे महबूबभाई शेख कम से कम पंचवीस ते तीस हजार मतांनी शंभर आणि एक टक्का निवडून येणार म्हणजे येणार.
आता अ, या रणधुमाळीत चार आमदार चार उमेदवार उभे आहेत, पण अ, वैयक्तिक माझं म्हणणं असं आहे की अ, गावच्या डेव्हलपमेंटचं विजन ज्या आमदाराने, ज्या नेत्यांनी समोर ठेवून गावच्या विकासासाठी प्रयत्न केले, अशा नेत्याला माझं मत आहे
हम्म, हम्म. हम्म.
ज्यांनी डेव्हलपमेंट कार्यसम्राट आमदार बाळासाहेब आजबे काका.
कोणी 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 केले? काकांना?
हो.
काकांना आमदार करा.
हो, शुअर शुअर.
आहे. त्यामुळं आम्ही फक्त एकाच मुद्द्यावरती लढणार आहे दोन हजार चोवीसला की विकास. बाळासाहेब आजबे काकांच्या माध्यमातून जो तालुक्यामध्ये जो तिन्ही तालुक्यामध्ये जो विकास झाला आणि शांतता, तीन वर्षे कुठलाही म्हणजे अ, भांडणं वगैरे या- याला कधी प्राधान्य त्यांनी दिलेलं नाही. त्याच्यामुळं आम्ही आजबे काकांना शोभा नेमतो.
नमस्कार, झुंज मराठीच्या कोण होणार आष्टीचा आमदार या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आष्टी तालुक्यातील चोभा निमगाव या गावात आलो आहोत आणि या ठिकाणी सर्व सुज्ञ मतदार या ठिकाणी आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, कोणाकडे कौल आहे, कोणाची हवा आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. आ, बाबा रामराम. काय सांगणार आहे? वीस तारखेला मतदान आहे आणि निवडणूक अंतिम टप्प्यात आलेली आहे. आष्टीचा आमदार कोण झालं पाहिजे, कोणाच्या अंगावर गुलाल पडला पाहिजे आणि विकास पुरुष कोण नेतृत्व आहे?
सुरेश अण्णा धस चोभा निमगावमध्ये त्यांना पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त मतं होणार आहेत आणि त्यांच्या विकासासाठी आम्ही त्यांच्या मा पाठीमागं एक दिलाने एक मताने आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
आमच्या गावात
त्याचं कारण काय?
विकास तेवढा आहे त्यांचा आणि चोवीस तास कधीही फोन करा, ते फोन कुणी असो मग ते आम्ही कोणाला करू, दादाला करू, अं, आबाला करू, असा कधीच नॉट त्यांचा मोबाईल नसतो. ते आम्हाला मदत करतात, काय काम असेल ते.
अण्णाला आमदार करायचं?
अण्णाला शंभर टक्के आमदार करायचं.
कोणाला आमदार करायचं?
सुरेश धस.
त्याचं कारण?
याचं कारण असं आहे, दहा वर्षापासून त्यांना सत्ता नाही. मागच्या वेळेस बी त्यांनी आम्हाला असं सांगितलं होतं की ह्या कॅन्डिडेटला नाही ह्या कॅन्डिडेटला निवडून द्या, आम्ही त्यांच्याच म्हणण्याप्रमाणे निवडून दिलं. त्याचा काही उपयोग जास्त झाला नाही. पुन्हा परत आता अण्णांनाच वेळ आली मतं मागायची, त्यांनी मागितले बी ना आम्ही देणार बी आहोत, एवढंच बघ सांगता येईल.
कोणाला?
सुरेश अण्णा धस.
अण्णा आमदार होतील का?
शंभर टक्के होते, शंभर टक्के. विकासाच्या बाबतीत म्हण म्हणायला जावं, सुरेश अण्णांनी खूप का चांगलं काम केलेलं आहे मतदारसंघामध्ये. ऐंशी टक्के गाव आमचं श्रवणबाळ संजय गांधीमध्ये आहे. अण्णा आमदार होते तेव्हा संजय गांधी श्रवणबाळ हे ऐंशी टक्के गाव आमचं या योजनेत अण्णांनी बसवलेलं आहे.
अं, आपल्या गावात आतापर्यंत काय विकास झाला आहे का? या आताच्या चालू आमदार विद्यमान आमदाराच्या काळामध्ये बाळूकाकांनी कुठले कामं केले?
हो, कामं केलेत. आता आमदार झाल्यावर थोडेफार कामं करावं लागते, पण म्हणावा असा विकास झालेला नाही.
अण्णाला मतदान?
हो अण्णा, सुरेश अण्णा.
सुरेश अण्णा का त्यांचं काम आहे ना, कोरोना असन, छावणीचा काळ असन किंवा लोकांचा दवाखाना असन, त्यानंतर एक कोणाचा ॲक्सिडेंट असन, काय फोन केला की फोन उचले आणि तिथं मदतच पोहोचवते.
का?
कोणाचं शाळेचं काम असेल, त्यामुळे अण्णाला शंभर टक्के आमदार.
तुम्ही कधी अण्णांना फोन केलाय का?
कधी पण, दिवसा बी रात्रीचा बी, जी अडचणी तिथं फोन करतो.
काम करते?
मग मग आम्ही कम त्यांच्या मागे आहे. काम करते म्हणूनच मागे आहेत ना. पब्लिक मोकार मागे राहत नाही ना. कामाचा माणूस बावीसशे मतदान.
किती मतदान आहे आपल्या गावात? किती मतदान आहे? त्यापैकी अण्णाला किती होईल?
एक हजार मतदान, एक हजार अकराशे मतदान होईल.
म्हणजे बहुमत अण्णाला.
हा, बहुमत.
कुणाला आमदार करायचं?
अण्णाच आमदार होणार. अण्णाशिवाय आष्टी पाटोदा शिरूरला दुसरा पर्यायच नाही. अण्णाची जी युवकांमध्ये क्रेज आहे ती बाकी नेत्यांची नाही.
हो.
अण्णांनी कधी जातीभेद केला नाही, कोणी कोणत्या समाजाचा आहे, कोणत्या कोणत्या धर्माचा आहे असा कधीच विचार अण्णांनी केला नाही. अण्णांनी सगळ्यांची सगळ्या हाताने मदत केली, त्यामुळे अण्णा आमदार आपले अण्णाच होणार.
अं, अजूनही काही ज्येष्ठ मंडळी आपल्यासोबत आहे. अडी अडचणीच्या काळात कोणता माणूस अं, पुढे येतो?
सुरेश अण्णा फक्त. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस दोनशे एकतीस आष्टी मतदारसंघामध्ये माझं मत सुरेश अण्णालाच. त्याचं कारण असं आहे, समाजातील अठरा पगड जातीला बरोबर घेऊन काम करणारा एकमेव नेता म्हणजे सुरेश अण्णा. अडचण वैयक्तिक असो की सार्वजनिक, जसं की लष्कराचा जमीन संपादनाचा प्रश्न असेल, दुष्काळामध्ये महाराष्ट्रातली एक नंबरची छावणी असेल, कोरोनासारखी महामारी असेल, नरभक्षक बिबट्याचा प्रश्न असेल, या सगळ्या गोष्टीत तत्परतेने लोक लोकांबरोबर असणारा एकमेव नेता म्हणजे सुरेश अण्णा. आणि त्यामुळं दोन हजार चोवीसमध्ये कुठल्याही परिस्थितीत अण्णाला विजयापासून कुणीही रोखू शकत नाही.
अण्णाला सध्या अं, मराठा आरक्षणामुळे ओबीसी आणि मराठा वाद आहे, अण्णाला मतदान होईल का?
शंभर टक्के. आतापर्यंत अण्णांनी मराठ्याच्या बरोबरच राहून सर्व कामं केलेत. मराठ्याबरोबर इतर जाती अठरा पगड जातीला बरोबर घेऊन त्यांनी काम केलंय. त्याच्यामुळं आरक्षणाचा कुठलीच अडचण अण्णाच्या मतावर येणार नाही.
अण्णाला आमदार आमदार
शंभर टक्के.
सुरेश अण्णा तर त्यांचं कामच असे सर्व समाजाला घेऊन समोर संगतीला घेऊन चालणार आणि एक एका लेखकाचं एक वाक्य पहा, कठीण समय येता कोण कामास येतो तर फक्त अण्णाच कामाला येतात, त्यामुळं अण्णाच आमदार होणं गरजेचं आहे.
कोणाची हवा आहे?
हवा सुरेश अण्णाचीच आहे आणि सुरेश अण्णाचं मी एक मतदार म्हणून मतदान करणार, कारण की बाकीचे उमेदवार फक्त इलेक्शन लागलं फॉर्म भरायलाच बाहेर निघतात. कुठल्या अडचणीत मला स्वतः कोरोना झालता, विळदघाटला मी ॲडमिट होतो, तर माझा तेवीस कोरा असताना त्र्याहत्तर टक्के फुफ्फुस डॅमेज असताना अण्णांनी किंवा माझ्या मामाने ह्या दोन माणसांची मदत केली, ती कुठल्याही नेत्याने केली नाही. बाकी
म्हणजे पुन्हा एकदा जीवदान अण्णामुळे भेटलं.
हां, त्याच्यामुळं पहिलं मत आता अण्णाला राहील.
हॅलो, सुरेश अण्णा धस साहेब, ह्या कुटुंबातली माणसं कुणी बिचारा माणूस वारला तरी त्या ठिकाणी हजर आहे.
कोणाला मतदान कोणाला करणार आहे?
मी सुरेश धस अण्णा.
कोणाला मतदान?
सुरेश अण्णा.
कोणाला?
सुरेश अण्णा.
सुरेश धस.
का बरं?
कामाचे माणूस.
सुरेश. कोण आहे विकास पुरुष नेतृत्व?
सुरेश अण्णा धस.
अण्णाचे कोणते काम आवडतात?
अण्णाचे सगळेच काम आवडते, प्रत्येक गोष्टीला, दहाव्याला, मौतीला, दुःखात सुखात दुःखात सगळेच काम आवडतात अण्णाचे.
अण्णा आमदार होते?
हो, शंभर टक्के.
कशाच्या जोरावर?
अण्णाच्या कामाच्या जोरावर होते ना, कामाची पावती ना.
आपल्या गावात कोणाची हवा आहे?
लोक विधानसभेसाठी जरांगे पाटलाची हवा आहे, कारण जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी पूर्ण लढत आहेत आणि जरांगे पाटलाच्या हवेमुळं हे गाव फक्त जरांगे पाटलाच्या म्हणण्यावर चालणार आहे.
अं, पाटलांनी अजून तसे काय आदेश दिलेले नाही?
अजून तरी अजून आदेश आलेले नाहीत.
काय ते देतील का पण?
त्याची वाट आम्ही बघतोच ना, आम्ही वाट बघतो.
त्यांनी आदेश नाही दिले तर?
नाही, त्यांनी आदेश हे शंभर टक्के येणार, आदेश देणार नाही असं होणार नाही, शंभर टक्के आदेश येणार आहेत त्यांचे.
आणि त्या आदेशाला शंभर टक्के आम्ही खात्रीने सांगतो, पूर्ण लिमगाव चोभा हे गाव त्यांच्या पाठीमागे राहणार आहे. ते सांगते आणि त्याला मतदान शंभर टक्के करणार आहोत. कारण आमच्या गावामध्ये ज्यावेळेस उपोषणाला बसलो त्यावेळेस ती दोन्ही तिन्ही मंत्र्यांच्या आम्ही रेड्यावर मिरवणुका काढलेल्या आहेत, त्यांना चपलाचे हार घातलेत, चपलांनी मारले, दहावे घातले, त्याच्यामुळं जरांगे फॅक्टर हेच चालणार आहे लिमगावमध्ये.
मग आपण ठाम आहेत.
हो, नक्कीच ठाम आहे.
कोणाला मतदान करायचं बाबा? कोणाला? धोंडे साहेबाला. का बरं?
खुशी आमची,
तुमची खुशी. साहेबाची काय?
शेजारी शेजारी आमचं.
तुमच्या शेजारी आहेत का साहेब? म्हणून धोंडे साहेबाला. कोणाला मतदान करायचंय?
भीमराव धोंडे.
का बरं?
ते रस्ते बिस्ते आमच्या गावातले सारे त्यांनी व्यवस्थित केलेले आहेत. कधी बी कुणाच्या बी याला मदत करतात ते.
अरे अडीच जण कामाला येतात.
भीमराव धोंडेच,
आमदार धोंडे.
आमदार धोंडेच.
कोणाला?
धोंडे साहेब.
कोणाला मतदान करायचंय?
धोंडे साहेबच.
का बरं?
धोंडे साहेब गाववाले आमच्या इथे झाले तर काय पण
कामाचं आहे का? कामाचे आहे धोंडे साहेब, म्हणून धोंडे साहेबाला आमदार करायचं. अजून कोणाला काय बोलायचंय का? कोणाला मतदान करायचंय?
एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळेस दसरा मेळाव्याला खोटी शिवराज महाराज शपथ घेतली, त्यांनी मराठा समाजाला पूर्ण फसवलेलं आहे असं माझं ठाम मत आहे. कारण त्यांची आता सत्ताच येणार नाही, त्यांना शिवाजी महाराज शपथ घेऊन बसले, मग आरक्षण देऊ शकत नाही, त्यांनी शपथच घ्यायला नको होती. एवढी मराठ्याच्या वतीने त्यांना मागणी आहे आणि त्यांनी खोटी शपथ घेतली म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. मी तर म्हणतो त्यांना जनतेने खरोखरच हद्दीपार केलं पाहिजे. जसे गुजरातला गेले, त्या कुठे गेले, पूर्ण पक्ष फोडून टाकले त्यांनी. महाराष्ट्राची पूर्ण दयनीय अवस्था ह्या तिन्ही मंत्र्यांनी करून टाकलेला आहे. माणसात माणूस माणसात माणूस ठेवलेला नाहीये. पूर्ण जातीवाद खराब पेटवला असेल तर हे फडणवीस साहेबांनी पेटवलेला आहे, बाकी कुणी पेटवला नाही. साहेब म्हणणं सुद्धा लाज वाटायला लागलेली आहे आम्हाला आता. तर त्यांनी हे कुठंतरी थांबवलं पाहिजे. जाती जातीत वाद लावला नाही पाहिजे, कारण आम्ही ओबीसी आणि गावातली मंडळी सगळी एक आहे. कारण आम्ही सुखादुःखात कुणी मेलं तरी आम्ही सगळ्यात पहिले प्रत्येकाच्या घरी हजर राहतो. त्याच्यामुळं हा गावातला वाद नाही, हा फक्त वरचा वाद आहे. मराठा समाज आणि ओबीसी समाज हा एकच आहे, याच्यात काहीही बदल नाहीये.
हवा कोणाची?
तुतारीची.
का बरं?
कारण का शेतकऱ्याचे नेते, भारताचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब ज्या ज्या वेळेस भारतावरती आणि महाराष्ट्रावरती प्रसंग आला त्या त्या वेळेस या देशाचा आणि महाराष्ट्रासाठी असा एकच चेहरा आहे महाराष्ट्रामध्ये की जो शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला, त्या माणसाचं नाव आहे शरदचंद्रजी पवार साहेब.
महबूब भाईला मतदान होईल का?
शंभर टक्के होईल, शंभर टक्के येतील.
निवडून येतील?
त्याला कारण बी आहे, ह्या भाजप सरकारने जी ह्या दोन अडीच वर्षामध्ये जे भ्रष्टाचार, सगळे भ्रष्टाचारी एका घरात घेतले त्यांच्या आणि वॉशिंग पावडर निरमासारखे दोन साफ केलेत.
त्यांचा विकास जर पाहिला तर त्यांचा भ्रष्टाचार नव्याण्णव टक्के पॉईंट नव्याण्णव टक्के आणि विकास पाहिला तर फक्त व झिरो पॉईंट एक टक्का आहे. त्यामुळं भाजप आणि भाजपच्या युती जे युतीमध्ये त्यांच्या त्यांना हा महाराष्ट्र पूर्णपणे यांचा सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही. कारण का यांनी आमच्या सर्व सर्व जातीवरती मराठा आरक्षण असो, मुस्लिम आरक्षण असो, धनगर आरक्षण असो, सगळ्या लोकांवरती अत्याचार केला आहे. आणि दुसरा एक मुद्दा मेन कारण शेतकऱ्यावरती सगळ्यात मोठा जर अन्याय केला असेल त्यांनी तर शेतकऱ्यावरती. दोन हजार चौदा साली छत्तीस सदोतीस रुपये दुधाला बाजार होता, आज अठ्ठावीस रुपये. वरून अनुदान देतो म्हणते, पाच रुपये अनुदान ते वीस दिवसात, महिन्याचं अनुदान वीस दिवसात टाकतेत, दहा दिवसाचं ते खातेत.
देत नाही.
त्यामुळं शेतकरी वर्ग पूर्ण चिरडलेला आहे. ह्या वेळेस भाजपचा आणि भाजपच्या जे युतीमध्ये आहेत त्यांचा याच्यात सुपडा साफ होईल आणि आमचे महबूबभाई शेख कम से कम पंचवीस ते तीस हजार मतांनी शंभर आणि एक टक्का निवडून येणार म्हणजे येणार.
कोणाला मतदान करायचंय?
अं, डॉक्टरला विचारा.
डॉक्टर, कोणाला मतदान करायचंय?
अ, आष्टी मतदारसंघात आता सध्या चौघ पण उभा आहेत आमदार.
हो.
अ, यापैकी सर्वात अ, जवळ जाणारा माणूस अ, जे सुखादुखाचे जे कामं केले, तर जे विकास कामातून एका मार्फत जवळ गेलेत लोकांच्या, त्यानुसार लोक ठरवणार आहेत.
कोण गेले सुखादुखात?
आता जवळपास अ, सगळेच एकामेकाच्या सुखादुखात जातात, पण शक्यतो विकास कामावर आणि जनते जनतेच्या संपर्कावर आमदार होणार आहे.
तुम्ही कोणाला मतदान करा?
मी सध्या आता संदिग्ध अवस्थेत आहे. एक चार पाच दिवसात मी निर्णय घेणार आहे.
चाचपणी सुरू आहे का?
चाचपणी चालू आहे सध्या.
बर, कोणाला?
अण्णाला करू मतदान.
अण्णाला. कोणाला मतदान करायचं?
आमचा आमचा रोडचं दाखवा आधी तुम्ही. आमचा रोड बघा, आमचा रोड बघा, आमचा विकास बघा.
हा रोड
नीरज विकास आहे ना तुम्हाला.
हो.
आमचा रोड दाखवा ना तुम्ही आधी सर. आमच्या रोडचा विकास बघा ना आधी. आमचा रोड, आमचा पाच वर्ष झाला आमचा रोडचा विकास दाखवा.
ए, रोड दाखवा त्यांना. कॅमेरामॅनला विनंती करतो या ठिकाणी अं, त्यांच्या त्यांचा रस्ता दाखवला.
आमच्या कारखान्याचा दाखवा, आमचा रस्ता दाखवा, आमचा रस्त्याचा विकास दाखवा, आमच्या सूतगिरणीचा विकास दाखवा.
ओके.
घ्या इकडे माहिती आता.
हा हा बोला.
आमच्या सूतगिरणी कारखान्याचा विकास दाखवा. त्याच्यामुळे आम्ही नोटा हाणणार आहेत. आम्ही मतदान कोणालाच करणार नाही.
कोणाला मतदान करायचं आहे?
आम्हाला रोड.
आता अं, या रणधुमाळीत चार आमदार उ- चार उमेदवार उभे आहेत, पण अं, वैयक्तिक माझं म्हणणं असं आहे की अं, गावच्या डेव्हलपमेंटचं विजन ज्या आमदाराने, ज्या नेत्यांनी समोर ठेवून गावच्या विकासासाठी प्रयत्न केले, अशा नेत्याला माझं मत आहे
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ज्यांनी डेव्हलपमेंट विजन ठेवलं.
कोणी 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 केले?
कार्यसम्राट आमदार बाळासाहेब आजबे काका.
काकांना?
हो.
काकांना आमदार करायचं?
हो, शुअर शुअर, शंभर टक्के.
काका आमदार होते?
शंभर टक्के तेवीस तारखेला दिसेल.
भैया, कोणाला मतदान करायचं?
बघू, आता सध्या चर्चा चालू आहे.
अजूनही काही युवक आपल्या सोबत आहेत. कोणाला मतदान करायचं?
काका, कारण की गावात विकास कामं त्यांनी चांगल्या पद्धतीने केले.
का बरं?
पवार वस्ती, रस्ता, लेंगरे वस्ती, पुन्हा तळ्यात इथं
तळ्यातला रस्ता, सगळे हा विकास.
काकाने विकास कामं केले. काकाला आमदार करायचं. कोणाला आमदार करायचं?
आदरणीय बाळासाहेब आजबे काका, आम्ही एकाच मुद्द्यावरती चोभा निमगाव त्यांना मतदान करणार आहे. वीस वर्षामध्ये जो विकास झाला नाही तो फक्त पाच वर्षामध्ये एकही काम पेंडिंग राहिलेलं नाही. वीस अ, कोटी रुपयाचे काम या ठिकाणी झालेले आहेत. अ, का कारखाना ते चोभा निमगाव, चोभा निमगाव ते अ, टाकळी हे अ, सिमेंटी डांबरीकरण झालंय. आणि जे मूलभूत शेत सर्वसामान्य शेतकऱ्याला जे छोटे छोटे गरजा असतात, अ, शेतरस्ता शेतरस्ते असते, वस्त्यावरती जे बारीक बारीक जे विषय आहेत, ते खूप अ, म्हणजे अगदी घरचं काम असल्यासारखं सगळ्या लोकांनी काम करून घेतलेलं आहे. त्यामुळं आम्ही फक्त एकाच मुद्द्यावरती लढणारे दोन हजार चोवीसला की विकास बाळासाहेब आजबे काकांच्या माध्यमातून जो तालुक्यामध्ये विजय, तिन्ही तालुक्यामध्ये जो विकास झाला आणि शांतता, तीन वर्षे कुठलाही म्हणजे अ, भांडणं वगैरे या- याला कधी प्राधान्य त्यांनी दिलेलं नाही. त्याच्यामुळं आम्ही आजबे काकांना चोभा निमगावमध्ये.
कोणाला, कोणाची हवा आहे?
महबूब भाई शेख.
भाईंना आमदार करायचं.
हम्म.
का बरं?
यंग चेहरा आहे,
हम्म.
चांगलं नेतृत्व आहे, त्याच्यामुळं करायचं महबूब भाई शेख.
महबूब भाईंना. अं, एकंदरीत तुम्हाला बोलायचं आहे का? कोणाची हवा आहे? हवा कोणाची आहे?
हवा नवीन चेहऱ्याची.
कोण?
अं, महबूब शेख.
त्यांना आमदार होतील?
शंभर टक्के.
कितीच्या लीडने?
लीड आता तरी सांगता येणार नाही, पण अं, सगळ्यात पुढे लीडवरती तेच राहतील आणि विजयी होतील एवढी गॅरंटी.
अं, निश्चितच आज आपण आष्टी तालुक्यातील चोभा निमगाव या छोट्याशा गावात आलो. तर काहींनी आमदार सुरेश अण्णा धस यांच्या बाजूने कौल दिलेला आहे, तर काहींनी धोंडे साहेब यांच्या बाजूने कौल दिलेला आहे, तर काहींनी बाळासाहेब आजबे काका यांच्या देखील बाजूने कौल दिलेला आहे आणि काहींनी काही युवकांनी नवीन चेहरा म्हणून महबूब शेख यांच्या बाजूने कौल दिलेला आहे. परंतु येत्या तेवीस तारखेलाच अ, दिसणार आहे अ, कोण आमदार होणार आहे. तर अ, या चोभा निमगावमध्ये काहींनी जरांगे पाटील यांच्या बाजूने सुद्धा ठाम आहेत. जोपर्यंत जरांगे पाटलाचा आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही निर्णय घेणार नाही असा देखील काहींनी या ठिकाणी कौल दिलेला आहे. परंतु येत्या तेवीस तारखेला समजणार आहे गुलाल कोणाच्या अंगावर पडणार आहे. कॅमेरामन अनिल मोरे सह संदीप जाधव, चोभा निमगाव, आष्टी.